नमस्कार, आज आपण आलेलो आहोत phaltan तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे तालुका प्रमुख pradip zanzane sir यांच्याकडं. तर आपण शिवसेनेची वाटचाल येणाऱ्या काळात कशी असेल किंवा त्यांचं संघटन कसं असेल याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की या झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये तुमच्या पक्षाला घवघवीत यश मिळालं, म्हणजे एकूणच महाविकास आघाडीला, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं?
जे आता महाराष्ट्रात लोकसभेला जे य- यश मिळालेलं आहे ते अ, तसं पाहिलं तर पूर्णपणे एकत्रित महाविकास आघाडीचं जे हातात हात घालून जे अ, प्रयत्न केलेले आहेत, कष्ट घेतलेले आहेत, ह्या तिघांचं मिळून हे यश आहे. आणि त्यामध्येही अ, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे प्रचारात खूप आघाडीवर होते. हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेले आणि देशानंही पाहिलेले. अगदी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडूनही अ, उद्धव साहेबांना जवळपास फ्री हँड सगळीकडे दिलेला होता. त्यामुळं अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात एवढ्या ताकदीनं उद्धव साहेबांनी प्रचार केलेला आहे की चांगल्या प्रकारे इथं अ, महाविकास आघाडीला यश मिळाले.
अ, तुम्हाला काय मायक्रो प्लॅनिंगमध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडली का? कारण अजून एक अ, तीन ते चार सीटा ह्या जवळजवळ थोड्या थोड्याफार मतानं पडल्या, मग त्या पडायला नको होत्या असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे तिथं तुम्ही कमी पडलात असं वाटतं का एकूणच महाविकास आघाडी म्हणून?
अ, नियोजन पण अ, तुम्ही पाहिलं बारकाईनं तर महाविकास आघाडी म्हणून कुठेही अ, मला वाटत नाही कुठं कमी पडलेले आहेत म्हणून. पण आता बाकीचे फॅक्टर इतर जर तुम्ही बघितलं, सत्ता, अ, सत्तेचा दुरुपयोग असेल, कुठं पैसे वाटपाचा कार्यक्रम असेल, व्हिडिओ वगैरे हे प्रसारित केलेले आहेत आमच्या पक्षांनी, अ, राष्ट्रवादीच्या पक्षांनी केलेले आहेत. म्हणजे असे काही इतर गोष्टी आहेत की त्यामुळे आमच्या जागा कुठे कुठे पडलेल्या आहेत. जशी की कीर्तिकरांची जागा आपण थोडीशी बघितली, दोन वेळा त्यांना घोषित केलं, परत त्यांना तिसऱ्यांदा पराभूत घोषित केलं. असा कुठं कारभार असतो का निवडणूक आयोगाचा? तर ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत बारकाईने, आणि नाहीतर मग त्याच्यामध्ये चांगलं यश आम्ही अ, शंभर टक्के घेतलेले आहे.
आणि एकूणच आता अ, लोकसभा निवडणुकीत झालं तर म्हणले अ, येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका आहेत, तर बऱ्यापैकी महाविकास आघाडीची एकजूट दिसते आहे महायुतीपेक्षा, कारण महायुतीत आता काहीतरी धुसफूस चालू आहे, म्हणजे अजित ग- पवारांच्या अ, येण्यानं काहीतरी त्यांच्यामध्ये संगनमत होताना दिसत नाही, पण महाविकास आघाडीमध्ये आता एक संध बऱ्यापैकी दिसतंय. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही असंच अ, एक परिवार राहू इच्छिता का कसं?
शंभर टक्के जसं आमचे पक्षप्रमुख सांगतील आम्हाला, जसा आदेश देतील, आम्ही त्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रात त्यांच्या आदेशानुसार आम्ही चालणार आहे. ते म्हणले स्वबळावर लढायचं आहे, आम्ही स्वबळावर लढणार. आम्ही दोन हजार चौदालाही स्वबळावर लढलोय, त्रेसष्ट जागा महाराष्ट्रात उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या आलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला काही फिकीर वाटत नाही आणि आमचा नेता भक्कम आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पावलाच्या पावलामागे आम्ही चालत राहणार, वा वाटचा वाटचाल करत राहणार आणि आम्हाला यश शंभर टक्के मिळणार. कारण शिवसेना हा तळागाळात जनतेशी जनते जनतेच्या समस्या सोडवण्यामध्ये ज ग्राउंड लेवलला सगळीकडे हा पक्ष तळागाळात रुजलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही त्याची बाकीची काही अडचण येत नाही.
आणि शिवसेना फुटीबद्दल तुमचं काय मत आहे?
शिवसेना आता आपण पाहिलं जवळपास दोन अडीच वर्ष होत आली, शिवसेना पक्ष फुटला. असं आता त्यावेळी सगळ्यांना वाटत होतं की शिवसेना पक्ष फुटला म्हणजे चाळीस आमदार सोडून गेले, म्हणजे आता शिवसेना उद्धव साहेबांच्याकडे कोणी राहणारच नाही. पण तसं तुम्ही बघितलं तर हे फक्त चाळीस आमदार गेलेले आपण पाहिले, पण बाकीचं जे शिवसैनिक, आता आम्ही पदाधिकारी आहे, आम्ही थांबलो नाही इथं. आम्ही आमची निष्ठा कुठं दावणीला बांधली नाही. आम्ही उद्धव साहेबांच्या आणि महाराष्ट्रातील जनतेच्या पूर्णपणे विश्वासास पात्र राहून इथं आम्ही काम करतोय. phaltan तालुक्यात आम्ही काम करतोय, दहा वर्ष झालं आम्ही कुठेही सोडलेलं नाही, कुठेही आम्ही शिंदे गटात गेलो नाही, कुठाच्या कुणा पक्षात गेलो नाही. उद्धव साहेब एके उद्धव साहेब, कारण जे नेतृत्व आपण पाहतोय चांगले, आणि उद्धव साहेबांनी एवढं चाळीस आमदारांना ह्या बरंच काही काही दिलेलं आहे. कित्येक वेळा आमदारकीच्या सीटा दिल्या, कुणाला खासदार केलं, कुणाला मंत्री केलं, कुणाला काय केलं. मला वाटत नाही मग एवढं सगळं दिल्यानंतरही माणसानं एवढं कृतज्ञ का व्हावं? म्हणजे कृतज्ञता ज्यावेळी व्यक्त करायची वेळ आहे. आता मला समजा मी कोण आहे, मी तालुका प्रमुख आहे आता इथे, मला फक्त तालुका प्रमुख आहे तरी मी समाधानी आहे. आणि मला तो राग आहे, हे उद्धव साहेबांनी एवढं सगळं देऊन सुद्धा ही लोकं सोडून गेली आणि जनतेच्या मतांशी जे जनतेनं जी मतं दिली होती त्याच्याशी प्रतारणा केली. आम्ही तालुका प्रमुख आहे, आम्हाला काय कुठलं पद मिळालेलं नाही, आम लो लो आमदारकी मिळाली नाही, काय नाही, तरी सुद्धा आम्ही थांबलोय नाही. तर माझ्यासारखे बहुसंख्य लोक आहेत शिवसेनेवर फिदा झालेले, म्हणजे असे सगळे लोक इथं थांबलेले आहेत. मग एकदा माझ्यासारख्याला जर एकदा आमदारकी दिली, मी विचार सुद्धा करणार करणार नाही कधी कोणाबरोबर कुणाबरोबर जायचा. हे का गेले, ह्यांचे कुठं कुणाचे चुकीचे व्यवहार होते, कुणाचे ईडी, कुणाचे सी बी I, कुणाचे कसले आरोप, कुणाचे काय घोटाळे, गैरव्यवहार, ह्याच्यामुळे हे लोक अडकले. आणि ह्यांना भाजपने बरोबर ह्यांच्यावरती सगळं डाव टाकून ते बरोबर ओढलेले आहेत सगळे. आणि तिकडं गेलं की ते सगळं वॉशिंग मशीनसारखं फ्रेश होतं, सगळं क्लिअर होतं सगळं, आणि मग ते त्यांना चालतं. म्हणजे ते दुसऱ्या पक्षात असले की ते डागाळलेले असतात सगळे, म्हणजे त्यांची भूमिका डागाळलेली असते, आणि तिकडं गेलं की ते स्वच्छ असतं सगळं. जनता सगळं पाहते आणि ह्याचा न्याय निवाडा जनताच करत असते. त्याच्यामुळे जनतेला हे माहिती आहे सगळं की ह्यात खरं काय आहे, खोटं काय आहे. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं काय ह्यांना आमदार केलं म्हणजे तुम्ही गैरव्यवहार करा म्हणून, चुकीचे कामं करा म्हणून. मग जनतेला हे माहीत आहे की उद्धव साहेब हे प्रामाणिक आणि सुसंस्कृत चेहरा आहे आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे कष्ट करून मेहनत करून ही संघटना महाराष्ट्रात महाराष्ट्रातील लोकांच्या न्याय हक्कासाठी उभी केली होती, त्या संघटनेला फोडायचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. हे कुठेही महाराष्ट्राला अजिबात पटलेलं नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्र आपण पाहतोय, काही नसताना उद्धव साहेबांच्या पाठीमागं ठाम उभे राहिले. तेरा खासदार गेले सोडून, अठरा खासदार होते, तेरा सोडून गेले, पाच होते खासदार आमच्याकडे, नऊ खासदार झाले त्याचे, तुम्ही बघितले. आणि नऊ आमचे जरी झाले असले तरी बाकीचे जे आलेले आहेत, काँग्रेसचे तेरा चौदा आले, राष्ट्रवादीचे आठ आले, ह्याच्यात सुद्धा उद्धव साहेबांचा सिंहाचा वाटा आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. आणि ह्या तिन्ही पक्षांनी एकामेकाला पूर्ण ताकदीने सहकार्य करून महाविकास आघाडी मोठ्या जोमाने इथे चांगल्या सीट निवडून आणलेल्या आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीचं सर्व नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं करावं एवढं अभिनंदन, कौतुक थोडंच आहे.
अ, येणाऱ्या काळात आता अ, शिवसेना मेन शिवसेना जी होती ती शिंदेला देण्यात आली. मग शिंदेच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात शिंदे ती तारू शकतात का?
शिंदे ते चालवू शकतात का नाही हे जनता ठरवणार, ते किती वेळ चालवणार. आता नारायण राणे ज्यावेळी शिवसेनेतून ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी हकालपट्टी केली त्यावेळी त्यांचा एक करिश्मा एक साधारण सिंधुदुर्गवरती एक टर्म, दोन टर्म, तीन टर्म राहिला. त्याच्यानंतर पूर्णपणे निष्प्रभ झाल्याचं झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. म्हणजे दोन ते तीन वेळा जवळपास शिवसेनेने त्यांना रणांगणात निवडणुकीत धूळ चारलेली आहे, हे आपण पाहिलंय सगळ्यांनी. म्हणजे जो मूळ वर्ग आहे, मूळ महाराष्ट्राची जी जनता आहे, हे जाणून आहे की शिवसेना कुठेही जात नाही. हे थोडे थोडीशी आलेली सूज असते, कालांतराने पूर्णपणे हा सगळा सगळी जनता आहे ही शिवसेनेकडेच माघारी येते. कारण शिवसेना कुठेही हलत नाही, शिवसेनेचं जे काम आहे ह्याच्यात बदल होत नाही. बाबा ही लोकं चला तिकडं मतदान केलं म्हणून त्यांचं काम होणार नाही असं आमच्याकडे नसते. आमच्याकडे राष्ट्रवादीचा माणूस समस्या घेऊन आला तरी काम होतं, काँग्रेसचा आला तरी काम होतं, भाजपचा आला तरी काम होतं. आम्ही कुणालाही लोकांना कधी कोणालाच अडवत नाही. ज्याची समस्या आहे ती जनता आहे, समस्या आम्ही सोडवतो. आणि हे लोकांना माहीत आहे की शिवसेनेकडे गेलं की प्रामाणिकपणे समस्या सुटतात, कोणाच्या बंगल्यावर जायची गरज नाही, कोणाची वेळ घ्यायची गरज नाही, कुठं बा हेलपाडे मारण्याची गरज नाही. इथं गेलं की काम होतं. हे प्रत्येक महाराष्ट्रातील शाखे शाखेत हे अशा पद्धतीनं काम सुरू असतं, जनसंपर्क कार्यालयातून हे काम सुरू असते. त्याच्यामुळं त्याची काय एकनाथ शिंदेची वगैरे त्यांची काय भीती शिवसैनिकांना किंवा उद्धव साहेबांना अजिबात मुळीच नाही. आणि आत्ता बघितलं असेल तुम्ही तर ह्या महाविकास आघाडीचं जवळपास नेतृत्वच, मेन चेहरा, प्रमुख चेहरा जे होते ते उद्धवसाहेब ठाकरे होते. अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस मतदारसंघात पिंजून काढून मेहनत करून जवळपास एकतीस सीटा आमच्या सगळ्या मिळून आल्या महाविकास आघाडीच्या. त्याच्यामुळं आम्हाला काही त्याची भीती वाटत नाही. आणि महा न्याय करणारी जरी सुप्रीम कोर्टाला वेळ लागत असला निकाल द्यायला. आपण पाहतोय दोन वर्ष झालं ते चालूच आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. ते सुप्रीम कोर्टानं ठरवायचे कधी द्यायचे ते, पण जनतेनं निकाल लावलाय. शिवसेना खरी कोणाची? आता ओरिजिनल शिवसेना तिकडे असं म्हणण्यात काय अर्थच नाही. ओरिजिनल शिवसेना इथेच, जिथं शिवसैनिक आहे मूळचा पदाधिकारी, शिवसैनिक सगळे उद्धव साहेबांच्याकडे राहिले, त्यामुळे हीच शिवसेना मूळ आहे आणि हे जनतेलाही पटले, त्यामुळे ते नऊ सीटा उद्धव साहेबांच्या निवडून आल्या.
आता जे चाळीस आमदार गेलेले आहेत त्यांच्यापैकी किती जण निवडून येतील पुन्हा असं तुम्हाला वाटतं? विधानसभेत किती दिसतील पुन्हा?
आता तुम्ही पाहतायत जवळपास तेरा खासदार गेले होते, त्यातून ते आता त्यांचे आलेले आहेत किती बघा तुम्ही, सात आलेत, म्हणजे बाकीचे गेलेत आणि पुढच्या वेळेस बाकीचे जातील, ते आलेले सात आहेत ते, म्हणजे चाळीसमधून किती येणार, कितींना तिकीट मिळणार, कितींना तिकीट मिळणार नाही, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत अजून. आणि ह्या चाळीसमधून हाताच्या बोटावर अगदी किरकोळ लोक राहतील फक्त आमदार म्हणून, नाहीतर तुम्ही बघा पूर्णपणे सुपडासाप झाल्याशिवाय ही महाराष्ट्रातील जनता पूर्णपणे सुपडासाप केल्याशिवाय राहणार नाही.
अ, शिवसेनेचं जे झालं तेच राष्ट्रवादीचंही झालं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो,
म्हणजे शरद पवारांना आता लोक सोशल मीडियावर पण बोलतात की ह्या वयात सोडून नव्हतं जायला पाहिजे किंवा काय, मग ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सेम जसं उद्धव साहेबांच्या बाबतीत झालेलं आहे तसंच शरद पवार साहेबांच्या बाबतीत झालेलं आहे. शरद पवार साहेब हे ज्येष्ठ नेतृत्व आहे महाराष्ट्राचं आणि त्यांना हे असे हा अनुभव काय नवीन नाही आहे, त्यांनी हे असे अनुभव मागेही पचवलेले आहेत आणि यातून ते मार्ग काढत असतात. ते महाविकास आघाडीला एक मार्गदर्शक चेहरा म्हणून सुद्धा इथं मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करत असतात आणि सहजरित्या अगदी तुम्ही बघितलंय महा लोकसभेला पूर्णपणे धोबीपछाड दिला, मी पुन्हा येणार पुन्हा येणार म्हणणारी व्यक्ती मला यातून मोकळं करा अशी म्हणायला लागली. म्हणजे हे उद्धव साहेबांनी, पवार साहेबांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी हा दिलेला दणका आहे.
येणाऱ्या काळात अजून काय वाटतं तुम्हाला? आता शिवसेनेकडं जवळजवळ पंधरा ते सोळा आमदार राहिलेले आहेत, तर ह्याचे वाढून कितीपर्यंत जाऊ शकतील
ह्याचे तुम्हाला सांगतो शंभर ते दीडशे आमदार हंड्रेड पर्सेंट होणार ह्याचे
नुसते शिवसेनेचे?
नुसत्या शिवसेने. आता हे बघा, ते जागा वाटपाव तो खेळ राहणार आहे अजून, जर तसं म्हणायला गेलं तर जागा आता किती म्हणणार तोही विषय आहे. जर वेगळं म्हटलं तर मग पूर्ण ताकदीनं तो विषय राहतोयच, तो काही विषय नाही. पण आमचे पक्षप्रमुख जसा आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीनं होईल आणि तिघांची महाविकास आघाडी कायम राहील यात काय मला शंका वाटत नाही, ती कायमच राहील. आणि एक बरोबर स सर्व एक जसा लोकसभेला प्रचार झाला त्याच पद्धतीने विधानसभेलाही पूर्ण ताकदीने प्रचार होईल आणि शिवसेनेच्या सगळ्यात जास्त मोठा पक्ष म्हणून शिवसेना निवडून येईल किंवा आमच्यातला चला अजून कोणी येईल, पण इथं मोठा भाऊ आणि छोटा भाऊ हा विषय आता संपलेला आहे आमच्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीनंतर. आणि प्रमुख पदा जो चेहरा आहे प्रचाराचा तो उद्धवसाहेब ठाकरे आहेत, यात काही शंका नाही.
म्हणजे येणाऱ्या काळात जसे अ, पाचशे नऊ झाले तसे सोळाचे पन्नासच्या वर जाऊ शकतात.
सोळाचे तुम्हाला सांगतो खूप चांगले पन्नास किरकोळ आहे, अजून खूप मोठा आकडा होणार आहे याच्यामध्ये. आणि आमची इच्छा आहे की आणि आत्मविश्वासी आहे की उद्धवसाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री म्हणून बसतील आणि महाराष्ट्रातील जनता जसं त्यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार करायला लावलं होतं ह्या लोकांनी, त्या पद्धतीनं त्या जसा त्यांचा तो अवमान झाला होता, आमचा शिवसैनिकांचा अवमान झाला आहे तो तो उद्धव साहेबांचा अवमान नाही झालेला नुसता, तो महाराष्ट्राचा अवमान झालेला आहे, महाराष्ट्रातील जनतेचा अवमान झाला आहे, शिवसैनिकांचा अवमान झाला आहे. आणि हे कधीही महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही, शिवसैनिक सहन करणार नाही. जोपर्यंत उद्धव साहेब मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
एकूणच आता पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणतः अ, शिवसेना आता किती जागांची मागणी करेल महाविकास आघाडीकडे?
आता तो विषय जो आहे तो मोठ्या लोकांचा असतो ॲक्च्युली, तो मा माझ्यासारख्या तालुका प्रमुखाला विचारण्यात तसं हे नाही आहे, मला उत्तर देता येणार नाही तसं. पण आमचे जे शिवसेना उपनेते आहेत satara जिल्ह्याचे इकडचे nitin bangude patil सर असतील, आमचे satara जिल्ह्याचे संपर्क प्रमुख shekhar gore आहेत, हे मातब्बर नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, हे ह्याच्यावरती निर्णय घेत असतात. पण आम्ही phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जे जागा आहे ते आम्ही ठाकरे गटाला मागितलेली आहे, कारण ही जागा पूर्वपरंपरागत आमच्याकडेच राहिलेली आहे.
याच्या अगोदर अ, phaltanमधून कोण निव- अ, निवडणूक लढवली होती किंवा काय?
त्याच्या अगोदर स्वर्गवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी शिवसेना इथे चांगल्या प्रकारे रुजवली होती आणि ते खासदार म्हणून इथून निवडून आलेले होते. त्यानंतरच्या काळात बाबुराव माने माजी आमदार दोन वेळा त्यांनी इथं विधानसभा लढवलेली आहे, दोन हजार चार आणि दोन हजार नऊमध्ये. दोन हजार चौदामध्ये आमचे डॉक्टर नंदकुमार तासगावकर यांनी इथं निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळं हा मतदारसंघ जवळपास शिवसेनेचाच राहिलेला आहे आणि शिवसेनेकडेच राहिली जागा, यात काही शंका वाटत नाही आम्हाला.
हे तुमचं आता तळागाळाचं कामकाज कसं काय चालू आहे? म्हणजे तालुका अध्यक्ष तुम्ही आहात, खालच्या लेवलला म्हणजे पक्षवाढीसाठी तुम्ही काय काम करताय किंवा पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी अ, युवकांची भरती किंवा कसं म्हणजे चालू असतं तुमचं?
इथं आम्ही ज्यावेळी दोन हजार चौदाला मी प्रवेश केला, पहिल्यांदाच शिवसेना प पक्षातच आलो मी इथं. त्यावेळी आम्हाला इथं दिसलं की पूर्णपणे हा जो आहे तो शिवसेना पक्षासाठी त्यावेळी इथं कोणी नव नेतृत्व असं नव्हतं, कोणी मोठं असं नेतृत्व. आम्हीच म्हणजे जसं जे पदाधिकारी आहेत आमचे सगळे असे सगळे सगळ्यांनी मिळून इथं काम सुरू केलेलं होतं. एक खडकाव डोकं आपटण्यासारखी परिस्थिती दोन हजार चौदा साली होती, पण ते डोकं आपटून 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 इथं सर्व शिवसैनिकांनी इथे ह्याचं चांगलं अगदी सुपीक जमीन केलेली आहे आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं चांगलं मतदान झालेलं आहे, शिवसेनेचं तयार झालेलं आहे. वोट बँक इथं शिवसेनेची आता तयार झालेली आहे. पन्नास हजाराच्या वरतीच मतदान जाईल, पण खाली येणार नाही एकट्या शिवसेनेचं मतदान. एवढ्या ताकदीनं मतदान इथे निर्माण करण्यात शिवसैनिक यशस्वी झालेले आहेत. आणि कामाचं म्हणाल तर शिवसेना जनसंपर्क कार्यालय जवळपास सात वर्षापासून मी स्वतः चालवतोय, स्वतः खर्च करतोय याचा. तर इथं phaltan तालुक्यातील आम्ही आवाहन केलेलं आहे सगळं आणि आवाहन करत असतो. आता आवाहन करायची गरज पडत नाही, सगळ्यांना माहिती पडलेलं आहे. सुरुवातीच्या काळात पूर्णपणे आम्ही आवाहन केलं होतं की ज्यांना कुणाला अडचण असेल त्यांनी शिवसेना जनसंपर्क कार्यालयात यावं, त्यांचं आम्ही समस्या दूर दूर करण्यासाठी बारा महिने चोवीस तास इथं उपलब्ध आहे. आणि तोच तेच वाक्य अजूनही आमचं चालू असते आणि त्याच पद्धतीनं अजूनही आमचं काम सुरू असते. तिथं कुठेही आम्ही कमी पडत नाही. डीपीच्या बाबतीत तर जवळपास पाचशे ते सहाशे डीपी आम्ही जोडून दिलेली तिथं phaltan तालुक्यामध्ये. आमचे शेतकरी, मी मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळं मला शेतकऱ्यांना काय अडचणी येतात आणि एक डीपी गेल्यानंतर शेतकऱ्याचं किती लाखो रुपयाचं नुकसान होतं हे मी अनुभवलेलं आहे. आणि जवळपास दोन दोन एक एक दोन दोन तीन तीन महिने, काय कायांचे तर दोन दोन वर्ष डीपी बसलेले नाहीत, असे डीपी आम्ही दोन दोन दिवसात बसवून दिलेले आहेत. असे पाचशे ते सहाशे डीपी बसवलेले आहेत. एका डीपी जवळपास पंचवीस शेतकरी असतात, म्हणजे पंचवीस शेतकरी दोन महिने महिनाभर जरी तो डीपी बसला नाही, उन्हाळ्यासारख्या दिवसात कडक उन्हात जर आठ दिवस बसला नाही तर लाखो रुपयाचं नुकसान प्रत्येक शेतकऱ्याचं होत असतं. म्हणजे पंचवीस शेतकरी जसे पंचवीस लाख रुपयाचं मी म्हणून सांगतो तुम्हाला, पंचवीस लाख रुपयाचं नुकसान त्यांचं होण्यापासून वाचतं. निवडणुकीत ही लोक जे वाटप चालू असतात, आपण लोकसभेला बघितलं सिंधुदुर्गमध्ये वगैरे ते व्हिडिओ वगैरे प्रसारित झाले होते वाटपाचे की पाचशे हजार रुपये देतात. आम्ही शिवसेना कधीच या एवढी मोठी नाही आणि पैसे वाटू शकत नाही, पण लोकांच्या तळागाळातील समस्या दूर करण्यासाठी शिवसेना ताकदीने उभी राहते. आणि सगळ्यात मोठी जी ताकद आहे शिवसेनेची ती ती आहे सामान्य नागरिक जनता ती आहे.
आता अ, कालच अ, अर्थसंकल्प सा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा सादर झाला, तर त्यामध्ये पण ते लाईट बिलाचं काहीतरी मागणी केलेली आहे त्यांनी, पण ती थकीतचं काहीतरी विषय अजूनही आहे, मग त्याबद्दल काय तुम्हाला माहिती?
नाही, सरसकट सरसकट आता त्यांनी काय केलेलं पाहिजे, जे वीज बिल राहिलेलं आहे लोकांचं थकीत आहे काय आहे, पूर्णपणे वीज बिल माफी केली पाहिजे. उद्धव साहेबांनी कर्जमाफीसाठी सुद्धा सांगितलेलं आहे, पूर्णपणे कर्जमाफी केली पाहिजे, वीज बिल माफी केली पाहिजे. कारण शेतकऱ्यांसाठी हे मागील काही दिवस एवढे चांगले राहिलेले नाहीत, कुठं दुधाला दर नाही आहेत. कोविडच्या अगोदर ज्या बघितलं तुम्ही तर चाळीस अडोतीस रुपयापर्यंत दर गेले होते आणि आत्ता पाहिलं तर पंचवीस रुपयापर्यंत दर आहेत. म्हणजे कुठं आहे तुम्ही, म्हणजे जे तुम्ही आश्वासनं दिली महायुती सरकारनं, नरेंद्र मोदी ज्या मोदी सरकारने की पंधरा लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये टाकतो, कुठं काय करतो, म्हणजे हे सगळे चुनावी जुमलाबाजी सगळे. कालसुद्धा जो अर्थसंकल्प सादर झाला तो सगळा चुनावी जुमलाच तसंच म्हणावं लागेल आता आपल्याला, कारण साध्य त्यातनं काहीच होत नाही ना, आउटपुट काहीच निघत नाही. तर हे करण्यासाठी तुम्हाला काय, ह्यांना काय करावं लागेल की ह्यांनी डायरेक्ट त्याच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे. उद्धव साहेबांनी ज्यावेळी कर्जमाफी केली त्यावेळी एका अंगठ्यावरती ती सगळी कर्जमाफी लगेच नील झाली. पण ह्यांच्याच काळात देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी कितीतरी अटी आणि शर्ती त्याच्यामध्ये घातल्या होत्या की शेतकरी हैराण झाला होता, मेटाकुटीला आला होता कर्जमाफी घेता घेता. म्हणजे हे एवढ्या सगळं अटी शर्ती बंधनं घालून ते कर्जमाफी नको आहे, सहज कर्जमाफी झाली पाहिजे आणि तर ती दिल्यासारखी वाटेल, शेतकऱ्यांनाही ती दिल्यासारखी वाटेल. आणि दुसरी गोष्ट, काल आपण बघितलं लाडली बहीण योजना, ती योजना डिक्लेअर केलेली आहे. त्यातही तुम्ही बघितलं तर ते मृगजळासारखी आणि भुलभुलैयासारखी त्या चुनावी जुमल्यासारखी ती योजना आहे. एकवीस ते साठ वर्ष वयोगटापर्यंत महिलांना ती योजना लाडली बहीण योजना लागू केलेली आहे. दीड हजार रुपये महिन्याला ते देणार आहेत. पण मला काय म्हणायचं, तुम्ही एकवीस ते साठ निवडलं, तुम्ही जन्माला आल्यापासून प्रत्येक महिलेला तिच्या मृत्यूपर्यंत म्हणजे तिला आयुष्यभरासाठी सरसकट महिलांना ही योजना का नाही लागू केली? सर्वांना आनंद वाटला असता, विरोधकांनी सुद्धा कौतुक केलं असतं तुमचं. तुम्हाला मत तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर ह्या घोषणा तुम्ही आत्ता घोषित केल्या, म्हणजे महाराष्ट्राला हे दिसतंय की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ह्या घोषणा केलेल्या आहेत. पण हरकत नाही, लोकांचं जर कल्याण होत असेल ना तर ह्याच्यामध्ये शिवसेनेला वाईट वाटायचं कारण नाही किंवा कोणाला महाविकास आघाडीला वाईट वाटायचं कारण नाही. तुम्ही जर देत असाल तर लोकांचं जर कल्याण होत असेल तर काय अडचण नाही. पण तुम्ही एकवीस मग त्याच्यामध्ये समजा एकवीस वर्षाच्या वयाखालील ज्या महिला आहेत, भगिनी आहेत आमच्या, त्यांना हा लाभ मिळणार नाही आहे एकवीस वयापर्यंत. मग त्यांचा दोष काय त्याच्यामध्ये? बरं, सा साठ वयापर्यंतची जी मर्यादा एकवीस ते साठमध्ये, मग साठ वर्षाच्या वरच्या ज्या महिला आहेत भगिनी माता, मग ह्यांचा काय दोष आहे की त्यांना ह्या योजनेपासून वंचित राहावं लागत आहे? मग लाडली बहीण हे जे नाव दिलं हे जिव्हाळ्याचं नाव आहे. लाडली बहीण ज्यावेळी मग आता मी म्हणतो मला जर दोन बहिणी आहेत समजा, एक नोकरदार आहे आणि एक गृहिणी आहे, तर ओवाळणी टाकताना काय मी त्या नोकरदार महिलेला टाकायचीच नाही का? भगिनीला माझ्या ओवाळणी द्यायचीच नाही का? तू नोकरदार आहे मग तुला गरज नाही, मी हिलाच देतो ओवाळणी, असं म्हणून नाही चालत. मग तुम्ही महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख असतं, मग त्या कुटुंब प्रमुखाप्रमाणेच ही सगळी जनता त्या पद्धती सदस्य कुटुंबातील सदस्याप्रमाणे चालवली पाहिजे. मग ह्याला एकाला द्यायचं एकाला द्यायचं नाही, हा कुठला न्याय? बरं, त्याच्यामध्ये तुम्ही जे दिलंय, ज्यांना दिलंय एकवीस ते साठ मधील, मग एकवीस वर्षाच्या खालील आणि साठ वर्षाच्या वरील ह्या माता भगिनीवर अन्याय का केला तुम्ही? सरसकट द्या ना त्यापेक्षा.
आणि एकूणच अ, कर्जमाफी करू शकेल का? म्हणजे महायुतीचं सरकार आता अजून तर काय पॉझिटिव्ह वाटत नाही आहे, पण तुमची मागणी उद्धव ठाकरेंनी तर मागणी केलेली आहे, मग ते होईल का, पण येईल का त्याचं काय?
आता ते सांगू शकत नाही. आणि ह्यांच्या डोक्यात जर महायुती सरकारच्या डोक्यात जर निवडणुका असतील तर ते शंभर टक्के घोषित करतील. अंमलबजावणी कधी होईल माहीत नाही, पण ते घोषित करतील. आमची मागणी पण राहणार आहे की आमचा शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे आणि तो आनंदात राहिला पाहिजे, त्याला वीज बिल मुक्त केलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला वीज बिल मुक्त केलं पाहिजे. इथं विजेची समस्या भरपूर आहेत, त्याच्यावरती ह्यांनी काम केलं पाहिजे.
महाराष्ट्र
महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी तुम्ही ही मागणी करणार का पहिली, म्हणजे कर्जमाफी असू द्या किंवा वीज बिलाची असू द्या?
शंभर टक्के आमची हे शंभर टक्के मागणी असणार आणि उद्धवसाहेब ठाकरे ह्याच्यावरती शंभर टक्के काम करतील. ज्यावेळी आता ताकदीनं येईल ना महाविकास आघाडी सरकार, त्यावेळी खरंच तुम्ही पाहाल की एक इतिहास घडेल असं हे सरकार चालेल आणि इथं चांगल्या योजनाही आपल्याला पाहायला मिळतील. आणि खरं रामराज्य, माझं मत असं आहे की हे जे येणारं महाविकास आघाडी सरकार येणार, उद्धवसाहेब मुख्यमंत्री असतील ना, त्यावेळी खरं रामराज्य ते आणून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आमची ती अपेक्षा आहे की इथल्या सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि रामराज्यात आहे आहोत असं वाटलं पाहिजे. हे मृगजळ आणि चुनावी जुमला हे असलं काय नको. जो शब्द तोंडातून बाहेर पडेल तो सत्य असला पाहिजे, नाही तर उगा घोषणा करायची पंधरा लाख देतो, make in India, shining India आणि कुठंच काय नाही, ह्या असल्या गोष्टी आम्हाला आता नको आहेत.
एकूणच म्हणजे महाविकास आघाडी आता मजबूतीनं तुम्ही म्हणजे ग्राउंड लेवलला सुद्धा मजबूतीनं तसंच काम करताना दिसत.
हो, शंभर टक्के आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष आम्ही सगळे एकत्र असतोय. तुतारीचा सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीने प्रचार केला. आत्ताही तुम्ही phaltan तालुक्यात पाहिलं असेल, जरी इथं शरद पवार गटाचे कोण आमदार वगैरे होते ते सोडून गे अजितदादा गटात गेले, पण इथं अजिबात काय फरक पडलेला नाही आहे. तुम्ही पाहिलंय जवळपास इथं त्र्याण्णव हजार मतदान तुतारीला झालेलं आहे आणि हे सर्व मतदान झालेलं जे मतदान आहे ते शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि शरद पवार ग साहेबांचे जो पक्ष आहे तो राष्ट्रवादी पक्ष असेल, ह्या तिघांच्या ह्याच्यावरती झालेलं हे मतदान आहे, phaltan तालुक्यातलं झालेलं मतदान आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि पवारसाहेब यांच्या मतांची, विचारांची ही लाट होती, हे जे मतदान झाले ते. कारण ह्यांचा प्रचार तुतारीचा इथं phaltanमध्ये कुणी केला नाही. तुम्ही बारकाईनं बघितलं तर इथं अजिबात प्रचार झाला नाही. जे ते आपापल्या ठिकाणी होते, पण बाहेर पडताना शिवसेना होती, काँग्रेस होतं आणि शरद पवारांची माणसं होती. बाकी नाही तर इथं तुम्ही बघितले प्रमुख नेते मंडळींनी कुणी प्रचार केला नाही. ही सगळी शरद पवार साहेब आणि उद्धव साहेबांची विचारांची ही लाट होती आणि ते मतदान झालेलं तुतारीला त्या पद्धतीनं झालेलं आहे.
तर एकूणच महाविकास आघाडी मजबूत स्थितीमध्ये ग्राउंड लेवललाही दिसत आहे. तर हे होते pradip zanzane सर. न- मी शशिकांत आणि कॅमेरामॅन प्रदीपसह the state या चॅनलवर मी आपला निरोप घेतो. धन्यवाद.